जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता हा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे डिसेंबर महिन्यातच. आता शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याचं वितरण होणार का अशी विचारणा शेतकऱ्यांना होत आहे. आणि ज्याप्रमाणे वर्षाला तीनदा नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं वितरण 4-4 महिन्याला होत असते, त्याचप्रमाणे आता हा चौथा महिना सुरू असल्यामुळे 4 महिन्याचा कालावधी हा लोटल्यामुळे आता शेतकऱ्यांना आशा देखील वर्तवली जातात की आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा कधी येणार. राज्यातील 90,41,000 आणि 241 शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी पात्र लाभार्थी ठरलेले आहे. त्यामध्ये बहुतांश लाभार्थी मृतक लाभार्थी हे वगळण्यात आले. त्यासोबतच जे दुहेरी लाभ घेत होते ते सुद्धा शेतकरी राज्य सरकारकडून वगळण्यात आले. आजपर्यंत विधानसभा लोकसभा निवडणूक होता, त्या काळामध्ये दुहेरी लाभार्थी देखील त्या शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना नियमितप्रमाणे हप्ता हा वितरित करण्यात आला. आता निवडणूक विधानसभा लोकसभेची टळली, त्यानंतरच आता सरकारने जे काही नमो शेतकरी योजनेच्या या जे काही लाभार्थी आहेत त्यांची यादी वगळण्याचं काम हे सुरू केलं. किमान 30 ते 40 हजार 28,000 संख्या ही कमी करण्यात आलेली आहे अंदाजित. तर आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता जे का आता निवडणुका सुरू आहे, या निवडणुका 16 तारखेला निकाल लागल्यानंतर कुठं या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तरी किमान शेतकऱ्यांच्या खात्यावर राज्य शासनाने त्या पैशाला मंजुरी देऊन किमान 1800 कोटी रुपयाची तरतूद या नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी करावी लागणार आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने जे काय आता निवडणुका पार पडल्यानंतर निकाल लागल्यानंतर 16 जानेवारीनंतर 16 ते 30 जानेवारीच्या दरम्यान शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता त्यांच्या खात्यात वितरण करणे हे गरजेचं आहे. जोपर्यंत शासन निर्णय हा निर्गमित होत नाही, शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर पुढील 2 दिवसात किंवा 4 दिवसामध्ये पात्र लाभार्थ्याच्या खात्यामध्ये 2000 रुपयाची रक्कम नियमित ही वितरित केली जाते. त्यामुळे अद्यापपर्यंत शासन निर्णय निर्गमित केला नाही, पण या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तरी शेतकऱ्यांना पुढील हप्ता नमो शेतकरी योजनेचा वितरित करावा अशी आशा शेतकऱ्यांमधून वर्तवली जात आहे.